आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
परंडा बार्शी रस्त्यावर सोनगिरीजवळ वळण रस्ता पाण्याखाली, प्रवाशांना जीव मुठीत धरून करावा लागतोय प्रवास. याबाबत सविस्तर वृत्त असे की सध्या सर्वत्र पावसाने थैमान घातले आहे. अहिल्यानगर व बीड जिल्ह्यात झालेल्या पावसाचा चांगलाच फटका परंडा तालुक्याला बसताना दिसत आहे. यामुळे परंडा तालुक्यातील सर्वच धरणे भरली आहेत. परिणामी नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. त्यामुळे अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाल्याचे चित्र आहे. आज परंडा बार्शी रस्त्यावर सोनगिरी पूल पुलाजवळच असलेल्या वळण रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर पाणी वाहत असल्याने येथील वाहतूक विस्कळीत होताना दिसत आहे. रस्त्यावर पाणी वाहत असल्याने प्रवाशांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. बार्शी हे ठिकाण परंडा तालुका व परिसरासाठी मोठी बाजारपेठ समजली जाते. त्यामुळे या रस्त्यावर मोठी रहदारी असते. तर बार्शी या ठिकाणी मोठमोठे रुग्णालय असल्याने तालुक्यातील रुग्ण देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपचारासाठी याच रस्त्यावरून जात आहेत. रस्त्यावर पाणी आल्याने रुग्णांना उपचारासाठी बार्शी येथे जाण्यास अडचणी येत आहेत. सध्या प्रवासी व नागरिक या वळण रस्त्यावरून वाहत असलेल्या पाण्यातून जीव मुठीत धरून प्रवास करत असल्याचे चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. भविष्यात होणारा धोका टाळण्यासाठी या वळण रस्त्यावर पूल बांधण्याची मागणी प्रवासी नागरिकांतून जोर धरू लागली आहे. सतर्कता म्हणून या रस्त्यावरून परंडा बार्शी बस सेवा बंद करण्यात आलेली आहे. स्वराज्य संदेश, पांडुरंग ठोसर, परंडा.